350 रुपयाला किलो विकलेला आज 200 रुपये किलो विकायला मी.
डझन हापूस 500ला डझन घ्या, 500ला डझन आहे हापूस.
हापूस या 200ला किलो, 500ला डझन.
रत्नागिरी जागा.
कातड्याला त्याला माहिती नाही, त्याला एक नंबर खरकवणी वाळत पण नासणार नाही, खराब होणार नाही असा आंबा आहे. 350 रुपयाला किलो विकलेला आज 200 रुपये किलो विकायला मी.
डझन 500 रुपये म्हणा तुला.
500 हा महागातल्या आठवड्यात ही एक नंबर चीज आहे ती खायला. देवगड हापूस
150 लावा, 150 न लावा.
150ला येत नाही माऊली.
बातम्या आरपार, विषय आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती दाखवत असतो. मी आता उस्मानाबाद धाराशिव शहरात आहे आणि सध्या उन्हाळा सुरू आहे. उन्हाळ्यामध्ये इथं आंबे आलेले आहेत विकायला. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोरची जी बाजू आहे, जिल्हा परिषदेच्या समोरची, त्या बाजूच्या तिथं रोडवर, इथं रोडच्या लगत आंबे विकायला बसलेत मामा हे. आता कुठला आंबा आहे, काय नेमकं आणि या आंब्याचा काय भाव आहे, आपण त्यांची मुलाखत घेणार आहेत. ते नेमकं आता सध्या आंब्याचं सीझन सुरू आहे आणि इथं मार्केटमध्ये खूप आंबे आलेत. कोणत्या कोणत्या वेगवेगळ्या जातीचे आंबे असतील, वेगवेगळ्या व्यापाऱ्याकडे जाणार आहे मी. पण आता इथं सुरुवातीला इथं मला एक आंब्याचं दिसलं, एक विक्रेते मामा कुठले आहेत बघूया नेमकं. काय नाव आहे तुमचं मामा?
माझं शिष्यराव भीमराव आगळे.
बर,
मी राहणार अनसुर्डा गौडगाव.
इधरच आहे. हा,
मी राहणार अनसुर्डा गौडगाव. माझे सरपंच शेषराव आगळे. मी मुंबईहून आंबा, पुण्याहून आंबा आणतो. इथं हापूस आणि इथं विकतो आंबा. इथं सरासरी 500 रुपये डझन, 400 रुपये डझन, 300 रुपये डझन, जसा माल असेल तसा मी विकतो.
आता ह्या आंब्याचं कोणत्या जातीचा आंबा आहे?
ही हापूस आहे.
हापूस आंबा आहे.
हा हापूस आहे.
बरं, कुठून आलेला आहे?
पुण्याहून आंबा आणलेला आहे. पुण्याहून आणलेला आहे, मार्केटहून आंबा.
बरं.
हापूस आंबा आहे.
आता ह्याचा काय भाव चालू आहे?
ह्याचं सध्या आता 200 रुपये किलो विकायला.
200 रुपये किलो. आणि डझन?
डझन 500 रुपये डझन.
500 रुपये डझन. हा, एका डझन.
500, 400, 500, 400, जसं गिऱ्हाईक येईल तसं देतो मी. गिऱ्हाईक खाल्ल्यावर नटून खातं गिऱ्हाईक. गोड आंबा असतो, आंबट आंबा नसतो. म्हणून गिऱ्हाईक मी दररोज 4-5 कॅरेट आंबा विकतो.
कधीपासून निघाला तुम्ही?
मी माझं बचपनपासून मी माझा व्यवसायच आहे. पण हिथं उस्मानाबादला 5-7 वर्ष झाले विकतो. 5-7 वर्ष झालं मी इथं विकतो आंबा.
एवढ्या महागाचा आंबा घेतात का लोक?
घेते ते सर, कारण चांगला आंबा खायला असतो म्हणून घेते ते. आणि ह्या वर्षी सीझन काम जास्त झालेला, गावरान आंबा ही केशर ही एक आंबा जी आहेत ही जास्त आल्यामुळं भाव पडलाय. भाव पडला म्हणजे 100ला 1.25 किलो, 1.5 किलो अशी केशर विकायची.
थोडं थांब.
शेतकऱ्याला परवडत नाही आंब्यात. इतकं ही तकलीफ आहे आंब्याची शेतकऱ्याला सुद्धा.
काय
मला सांगा, 150 रुपयाला 100ला 1.5 किलो आंबा विकल्यावर काय ते शेतकऱ्याला परवडणार आहे? एवढ्या महागा मोलाचं औषध पाणी करून त्याला पाणी हे करून काय परवडणार आहे त्या शेतकऱ्याला? 150 रुपयाचे 1.5 किलो आंबा 100ला काय शेतकऱ्यांना जीव वैतागून त्या लेकरावर जायचं शेतकऱ्याचा, आणि काय परवडणार आहे मला सांगा.
आता तुम्हाला किती राहतात पैसे या दिवसात?
मला काय रोजगार राहते, मी जास्त अशी अपेक्षा करीत नाही. माझं वय आहे 72. मी आज आणि दोघं जण नवरा बायको 200-200 बी मिळालं, बस झाला.
दोघं जण मिळून विकायला लागले.
आम्हाला जास्त अपेक्षा करीत नाही.
काय करतो तुम्हाला तुम्ही आधी?
मी शहराचा व्यापार बी करतो आणि ही बी करतो व्यवसाय.
माझी सरपंच म्हणलं की
माझे सरपंच हा गौडगावचे माझे सरपंच आहो. 5 वर्ष सरपंच होतो 2010 मध्ये, 10 ते 14.
सरपंच तो आंबे विकले का मग?
इकले की द्राक्ष इकले, कर्ज झाले.
त्याचं कर्ज झालं तुम्हाला?
कुणी बी या सरपंच चहा पाजा, या सरपंच आले की राम राम केलं की एक गोष्टीत आहे, सरपंच म्हणलं की चहा पाजावं लागतं. काय सरपंच म्हणलं की चहा पाजावं लागतं, सरपंच म्हणलं की नाश्ता खाऊ घालायचं. ही मोठ्यापणाने एक एकाने 2-2 5-5 एकर जमीन विकली. माझ्याकडे जमीनच नाही तर काही विकावं, म्हणून मी रस्त्यावर बसलो आणि द्राक्ष विकल्या आणि लोकांचं कर्ज झालं फेडले. ही सरपंचाच्या एक गुंठाभर जमीन नाही.
आता जमीन नाही का तुम्हाला? पोरं काय करतात?
माझं पोरग आता एक शाळा मास्तर आहे आणि एक पोरग सॉफ्टवेअर आहे, इंजिनियर आहे.
मग ते गुरुजी इंजिनियर साहेब म्हणत ना का आंबे विकू नका, भास्कर असलं.
अहो त्यांनाच मी सांभाळतो.
ही व्हिडिओ बघून तुम्हाला भांडणं करतील की
अहो व्हिडिओ बघून तर भांडणं करीत नाही तरी नटतेली. आई बाप माझ्या रस्त्यावर बसले.
काय शिक्षकाच्या मास्तरच्या आई बाबा असं कसं?
काय मी सांगू का, पोरांनी 2 मजली घर बांधले, कर्ज झाले आणि माझ्या भावा बांधांनी लोकांनी जंबडून खाल्लंय माझ्या पोराला. नाहीतर काय मला असे लेकरं बसू देते ते करते ते. भावानी 7-7 आणि 8-8 लाख रुपये त्यांच्या भावा बहिणीचे पुरवायचे लग्न केले, त्यामुळे सगळं फजिती वाटणे नाही. पोरं मी आहे ती म्हणल्यावर काय नाहीतर करायची गरज नाही.
आता हे किती दिवस झालं सुरू झालं सीझन?
शिमग्यापासून मी आंबा आणतो आणि विकतो
पुण्याहून कुठं कसं आणतो आंबे इकडं?
मार्केटमध्ये. ही लक्झरी इथं येते की काय तिथं लक्झरी आंबा आणतो मी.
लक्झरी आणतो का आंबे? किती आणतो येताना?
येताना 10 11 कॅरेट 12 कॅरेट 15 कॅरेट पेटी आणतो मी.
मग पुढं
काय ती लक्झरीमध्ये चुरून आंब काढायला लागली म्हणून ही कॅरेट ती पेट्या काढून ती मग
आंबे चोरले लक्झरीतले.
एक एक दोन दोन थर खाल्ल्यावर 2-2 3-3 डझन खाल्ल्यावर काय परवडणार आहे मला सांगा. म्हणून ही कॅरेटमध्ये पेट्या काढून तिथंच काढून टाकायच्या आणि हे आंब ह्याच्यावर हे करायचं, कॅरेटमध्ये भरून आणलेत. असला व्यापार आहे.
आता आज किती विकले आंबे दिवसभर?
आज विकले 3 कॅरेट विकले.
किती किलो?
सरासरी किलोवर नाही, डझनवर शिकला.
काय भाव?
सायंत्रिक 18 डझन विकला, 18 400 विकला, 300 विकला, 250 विकला, 200 न विकली.
हायेस्ट किती भाव निघला?
हायस्ट 500 रुपये डझन.
आज 500 विकला का?
होय, सकाळी विकला 2-3 डझन, पुन्हा 400, पुन्हा 300. म्हणजे जसं गिराईक लागेल तसं.
म्हणजे हापूस आंबा आहे एवढं खरं वाटतंय लोकांना?
हिथं वाट नाही की आता खरं, कारण हे केसर मिळाला की 150ला 100ला 1.5 किलो, त्यामुळे केसरकडे लोक पळायला लागली. हापूस कुठला खाते ते महाग म्हणल्यावर असं व्हायला लागलं ना.
बर, बघा इथं आंबे आलेले आहेत बाजारामध्ये, सध्या मार्केट सुरू आहे आंब्याचं. इथं मावशी बी आहेत. काय नाव आहे तुमचं म्हणलं? इकडे बघा आपले. नाव काय तुमचं?
शिशिराव आगळे.
दोघं जण तुम्ही बसलो तुम्ही आता आंबे विकायला इथं.
दोघंच असतो आम्ही, दोघच रोज असतात दोघच.
हा, किती वर्षापासून विकता तुम्ही?
नाही आता ह्यांचं सरपंच पद होतं तेव्हापासून विकता.
हम्म
द्राक्ष विकल्या पहिल्या वर्षी, आता आंबे विकता.
हम्म
दररोज विकता आंब्याचं सीजन काय तेवढंच काय ना, परत कुठून घरात बसून कुठे येणार 400-500 रुपये तर तेवढं तर घर भागत आहे की आपलं.
परवडते का पण हे? हम्म हम्म
घरात बसून काय करावं सगळ्यांनी.
लोकांनी घर बांधल्यामुळे
हा काय करायचं, पोरानं घर बांधलंय, कर्ज झालंय, का सांभाळते ते, सांभाळते ते, हो सांभाळते ते.
हम्म. पोरं सांभाळते का? सांभाळते का? होय.
लेकरं चांगली आहे ती, सुना चांगली आहे त्या, चांगले आहे सगळे.
हम्म. बरं, बघा इथं शहरामध्ये आता आंबे विक्री सुरू आहे. हा जो रोड आहे हा जिल्हाधिकारी कार्यालयासमोरचा भाग आहे, जिल्हा परिषदेच्या समोरची बाजू आहे. इकडं पण आहे मार्केट, इकडे बघूया आता आंब्याचं पुढे जाऊ आपण. आणि इथं जे आहे ते आंबे नेमकं इथं शहरामध्ये व्यापारी आहेत, शेतकरी आहेत, काय मी तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी जाणार आहे. आपण पुढच्या भागात जाऊ, इकडे थोडं गाडेवाले असतील, व्यापारी असतील, नेमकं आंब्याचा काय भाव सुरू आहे, त्याला परवडते का नाही आणि कोणत्या प्रकारचे कोणत्या जातीचे आंबे या मार्केटमध्ये आलेले आहेत बघूया आपण. इथं शहरामध्ये नेमकं कुठले व्यापारी आहेत, परिस्थिती कशी आहे सध्या, आंब्याचा सीझन सुरू आहे, कोणत्या कोणत्या जातीचे इथं आंबे आलेले आहेत आणि व्यापारी काय म्हणतात, शेतकरी काय म्हणतात बघूया आपण. थेट सगळा ग्राउंडचा रिपोर्ट दाखवतो उस्मानाबाद धाराशिव शहरामधला. आता इथं आंबे आहेत इथं पण व्यापारी दिसत नाही इथं. इकडे दाखवा, हे इथं पण आंबे आलेले आहेत बघा, कोणते आहेत बघूया. इथं कोणत्या जातीचा आहे काय व्यापारी नाही, कुठं बाहेर गेले असतील बघूया आपण. बघू नेमका आंब्याचा सीझन आहे सध्या आणि या सीझनमध्ये कुठले आंबे आले शहरामध्ये. काय चाललंय? ओके आहे का?
ओके.
काय कोणत्या जातीचा आंबा आहे जरा बसू का याच्यावर?
हे हापूस आहे, बसा की त्याच्यावर.
इथं बसा येते का मला?
बसा कडाला बसा, कडाला बसा.
तुटा पिटाचं कॅरेट. काय नाव तुमचं?
बालाजी चौगुले.
बरं, आता ही जी आंबा आहे कोणत्या जातीचा आंबा आहे?
हे हापूस सांभाळायचं आहे.
हापूस आहे. काय भाव आहे आता
हापूस सध्या 160 आहे, 160 रुपये किलो आहे.
किलो?
तिकडला भाव वेगळा असतोय सर, आपल्याला माहित नाही.
कसं काय
हे आपला घरगुती हापूस आहे.
अच्छा, आणि ती कोणतं आहे?
ते बी घरगुतीच असतंय, बाहेरचा आलेला असतं हापूस.
बरं, ह्याच्यात त्यात काय फरक आहे?
ते मोठा साईज असते, त्याची चव थोडी वेगळी असते, त्याची पिकवण्याची पद्धत वेगळी असते, याची पद्धत वेगळी असते.
बरं बरं बरं, आता किती दिवसाचा धंदा करताय तुम्ही?
3 वर्ष झालं, 3-4 वर्ष झालं.
4 वर्ष झालं. बरं, परवडतं तुम्हाला आता या वर्षी? गेल्या वर्षीपेक्षा सीझन कसं आहे या वर्षी?
चालू आहे, तसंच चालू आहे. गेल्या वर्षी बी मंदीच चालू होते, या वर्षी बी तसंच चालू आहे, ठीक ठीक चालू आहे.
किती मिळते हजेरी दिवसाकडे?
600-700 रुपये भेटते.
बरं, परवडतंय काय?
ते बी आंबा कटल्यावर, आंबा सगळा कटल्यावर परवडते.
परवडतंय? हा हा. किती विकता दिवसामध्ये आंबे तुम्ही?
लय झालं 40 किलो 50 किलो.
बरं, आता गेल्या वर्षीपेक्षा या वर्षी सीझन तुम्हाला समान आहे, काय फरक नाही असं वाटतं?
नाही, काहीच फरक नाही.
उन्हामध्ये काय जाणवतंय का नाही?
ऊन टेम्परेचर वाढलं की सर, ऊन भरपूर आहे, ऊन भरपूर आहे.
हा. मग भावात काय फरक वाटतोय?
फरक पडला की आकितीपासून, आकितीला आवक वाढली, भाव पडला.
त्याच्या अगोदर कसं होतं?
त्याच्या अगोदर केशर 200 रुपयाने जात होता, आता आवक 150 रुपयावर आली.
केशर आंबा का आणला? केशर आणला कधी? केशरचा काय भाव आहे?
केशरच्या भावात आहे 150 सांगून 140 रुपये देतो, भाव पडला.
बरं,
200 रुपये किलो जात होता अगोदर आकितीच्या अगोदर.
खरेदीत किती नफा अंदाजे किती मिळते
30-1 रुपयाचा फरक असते, जास्त नसते. 30 किलो.
किलो मागं? बघा, इथं आंबे आलेत मार्केटमध्ये. बघू काही मोजके व्यापारीचे काही आणखी पुढे जाऊया. तिथं मामा पण आहेत, तिकडे पलीकडे पण दिसतंय व्यापारी आहे, तिकडे पलीकडे बघू आपण, तिकडे जाऊ. नेमकं या शहरामध्ये आंब्याचा सीझन सुरू आहे, आंबे आले आहेत मार्केटमध्ये आणि आंब्याचा काय भाव सुरू आहे. काय चाललं मामा, बरं आहे का? काय नाव आहे तुमचं?
अक्षय कांबळे.
बरं, कोणत्या जातीचा आंबा आहे?
केशर.
केशर. हापूस आहे का तुमच्याकडे?
हापूस नाही.
बरं, का बरं ठेवलं नाही?
ना, आपल्याकडे नाहीच ते.
बरं, म्हणजे खरेदीच केलं नाही तुम्ही?
खरेदी केलं ना, आपल्याकडे झाडच नाहीत ते.
बरं, कुठून आणता व्यापार तुम्ही?
आपल्याकडे झाड आहेत.
म्हणजे तुमच्या घरचा आहे, बाग आहे तुमची?
घरचे आहेत. हा. 10-11 झाड आहेत माझ्याकडे.
बरं, झाडाचा आहे का आंबा?
हा.
कुठं राहता तुम्ही?
भंडारी.
तालुका?
तालुका धाराशिव, जिल्हा धाराशिव.
बरं, काय भाव लावला मग आता हे तुम्ही शेतात आंबा आहे म्हणता?
आता हे 100 रुपये किलो लावला.
आणि पिकवला कसा?
पिकवला 5 आठात पिकवला आम्ही.
हे त्याला केमिकल वगैरे तसलं काय लावलं?
काय नाही, काय नाही, काय नाही.
तपासलं कोणी तर ह्याला?
केमिकल नाही, पावडर नाही, काय नाही. बघा का.
ह्याला जर कोणी तपासलं तर अन्न भेसळ नेऊन कुठं ह्याच्यात काय भेसळ नाही, म्हणजे कुठलं केमिकल वगैरे नाही दिसलं?
हो, तपासू शकता ना. हो, तपासू शकता ना. काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, तसलं काहीच नाही.
हा, अरे वा, तुमचा नंबर सांगा बरं.
हो. नंबर?
हा, कुणाला आंबा घ्यायचा असला तर.
हो, 83 69 39 85 17.
हे दुसरं काय ठेवलंय? चक्को बी तुमच्या शेतात आहेत का?
हा, चक्कू.
सगळं शेतातलंच आहे का? खरबूज? खरबूज कुठला आहे? विकत घेतलं का?
नाही नाही नाही, भंडारीच आहे.
तुमच्या शेतातला आहे?
हा, आमच्या शेतातला.
बरं, बघा, हे शेतकरी आहेत, व्यापारी नाहीत म्हणतात, मला माहिती नाही, पण आता लावलं हे नाही इथं.
हा.
फोन नंबर पण दिलाय मी त्यांचा, तुम्हाला जर संपर्क करायचा असेल तर ह्यांना सुद्धा करू शकता. आता पुढे जाऊ आणखी. नेमकं इथं शहरामध्ये आंब्याचं मार्केट काय चाललंय, बघूया आपण ते. बघा, इथं पण आंब्याचे व्यापारी बसलेले आहेत. नेमकं आंब्याचा भाव काय आहे आणि सध्याचं सुरू जे असलेलं मार्केट आहे हे नेमकं कसं आहे बघू आपण. इथं हा जो आंबा आहे, कोणता आंबा आहे मावशी?
हे आंबा होय, आम्रपाली.
बर, किती दिवस झाले व्यापार करता तुम्ही?
आता 20 वर्ष झाले.
बर, भाव काय चालू आहे याचा?
आता सध्या चाललाय 80-90.
बर, परवडते का हे?
काय परवडतंय काय, निम अर्ध नाचते तर निम अर्ध ही होते, परवडत नाही.
बघा, इथं आंब्याच्या बाजारात, आंब्याच्या मार्केटमध्ये सध्या आंब्याचा सीझन सुरू आहे. अरे काय भैया, काय चाललंय?
हा नाही.
ओके आहे का?
ओके.
कुठला आहे तू?
घाटंगरी.
काटंगरी. काय नाव आहे तुझं?
शेख फरीद शेख.
बर, लय हिरोनी स्टाईल बिल मारली. काय भाव आहे आंबा?
100 रुपये.
कोणता आहे आंबा ही?
ऑर्गॅनिक केशर.
ऑर्गॅनिक म्हणजे काय?
सेंद्रिय खताचा बनलेला असतो.
तू शाळा किती शिकला?
12वी.
12वी. बरं, हे हा जो आंबा आहे कुठून, कुठल्या गावातला आहे?
नारी.
नारी. तुझ्या शेतातलाच आहे?
हा, शेतात.
किती आहे शेत तुला?
शेत नाही, दुसऱ्याची बाग घेतलेली आहे.
बरं बरं, मग ह्याचा भाव काय काढला?
त्याचा 100 रुपये. तिथून घेतलेला का?
हा.
तिथून 80 रुपये सुटला.
बरं, परवडते का तुला आता?
बरोबर.
किती विकतो दिवसात?
दिवसात क्विंटल भर विकतोय.
एक क्विंटल आंबा विकतोस का? लय पैसे आणतो तू दिवसभर मग.
नाही, कधी विकतोय कधी नाही.
बरं, आता व्यापारात किती दिवस झाले व्यापार करतो तू?
आता 6 महिने झाले.
बर, काय केलं मग पैसे?
काय गिरायक.
अरे पैसे गिरायक जात नाही कुठं. पैसे काय केलं तू, काय करणार आता?
पैसे म्हणजे साठा करून घरी द्यायचे, काय आपल्या घरातल्या म्हणजे लागते त्याला.
बर. बघा, शहरामध्ये आंबा दे इकडं, दाखवू दे मला पुन्हा घे. हा जो आंबा आहे ना, हा सेंद्रिय पद्धतीचा आंबा आहे आणि शेतकरी जे आहेत मार्केटमध्ये आलेले व्यापारी शेतकरी, नेमकं इथं आंब्याचं जे मार्केट आहे शहरामध्ये त्याचा भाव काय सुरू आहे? 100 रुपयापासून 500 रुपयापर्यंत डझनचे आंब्याचे भाव शहरातले. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर इथं रस्त्याच्या कडेला जे व्यापारी बसतात, शेतकरी बसतात, त्यांचं मार्केट आहे. तुम्ही सुद्धा नक्की या मार्केटमध्ये या आणि वेगवेगळ्या प्रकारचे आंबे खरेदी करायला तुम्हाला इथं सुद्धा भेटतील. या मार्केटमध्ये आलेले आंबे आणि शेतकऱ्याचं काय मत आहे, व्यापारी काय म्हणतात, सर्व मी तुम्हाला ग्राउंडचा रिपोर्ट दाखवलेला आहे. विषय कसे वाटले नक्की कळवा. असे वेगळे विषय वेगळे चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.
200 रुपयाला किलो, 200ला किलो, 200ला किलो. केशर हापूस, हापूस 200ला किलो, 200ला किलो. या हापूस एक नंबर हापूस आहे, 200 रुपयाला किलो, 200 रुपयाला किलो हापूस. या 200 रुपयाला किलो, 200ला
डझन हापूस, 500ला डझन. घ्या, 500ला डझन आहे हापूस. हापूस हापूस 500ला डझन. घ्या, 500 रुपये डझन, 500 रुपये डझन. हापूस आहे हापूस.
किलो. खाऊ. ही पुण्याहून आणला, एक नंबर हापूस आहे, खायला एक नंबर गोड आहे. पुण्याहून आणला, देवगड तिथे येतो विकायला. हापूस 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 या 200ला किलो, 500ला डझन. हा रत्नागिरी देवगड हापूस आहे. हा
खरं ना तुम्हाला.
लक्झरी नाही. भाव आहे.
म्हणलं की 200 रुपयाला किलो.
200 रुपयाला किलो?
किलो.
लय महाग लावलं.
नाही, स्वस्त आहे बाया.
जरा कमी आहे की हा? या जरा 100 रुपये किलो लावा, 2 किलो.
नाही, 100 न मिळत असतो द्यावा.
लावा 2 किलो.
200 रुपयाला किलो, 200ला या, 200 रुपये किलो, 200 रुपये किलो, 200 रुपयाला किलो. एक नंबर के हापूस, एक नंबर हापूस.
100 न 2 किलो. हा?
नाही येत ना, तसला भाव नाही.
कर
अहो, हापूस आहे ही. ही निमा किडका निमा ही नाही. एक नंबर खायला चीज आहे. खायला तुम्ही एक नंबर चीज आहे खायची वस्तू.
शेतकरी दिसायला लागला.
शेतकरी नाही, मी व्यापारी आहे, तिकडून माल मागे. हा, व्यापारी आहे, एक नंबर माल मागितो मी. आज शिमग्यापासून निघतो आंबा. एक नंबर हापूस 350 रुपयाला किलो विकलेला, आज 200 रुपये किलो खायला मी.
डझन 500 रुपये म्हणा.
500 हा महागातल्या आठवड्यात. ही एक नंबर चीज आहे ती खायला. देवगड हापूस.
150 न लावा.
150ला येत नाही माऊली. ही रुपये 200 रुपये किलोचा हापूस आहे.
मला बघूनच
कातड्याला त्याला माहिती नाही त्याला. एक नंबर खरकवणी वाळत पण नसणार नाही, खराब होणार नाही असा आंबा आहे.
वाळून जाईन पण त्याला काय होत नाही.
हाँ, नीचे से मार बैठ के.
सकाळपासून काय लागलोय किती 4 किलो माल म्हणजे माल मी मुंबईहून माल आणतो.